नाशिक जिल्ह्यातील शहर व ग्रामीण भागातून मोटारसायकल चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून नाशिक शहरातून एकूण 27 मोटारसायकली चोरी झाल्यात. या प्रकरणी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेत. मात्र चोऱ्यांबाबत नाशिक पोलीस आयुक्तालयाने तपासाचे त्वरित आदेश गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांना दिल्याने त्यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके तपासाचे आदेश मिळाल्यानंतर मिटके यांनी चोरी प्रकरणाचा सखोल तपास केला असता चोरीच्या मोटारसायकली जळगाव जिल्ह्यात विक्री होत असल्याची गोपनीय माहिती गुप्त बातमीदाराकडून मिळाली. जळगाव येथे एक इसम दुचाकी विक्री करण्यासाठी येणार असल्याचे कळाले. कोणताही विलंब न करता गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, मंगेश जगझाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव यांच्यासह पथक जळगाव येथे रवाना झाले. तेथील जळगाव येथील भागात विक्री करत असलेल्या ठिकाणी रंगेहात पकडले. आरोपी किशोर संजय चौधरी, वयवर्ष 30, राहणार तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्यास नाशिक येथे आणण्यात आले. त्याच्याकडून नाशिक शहरातून वेगवेगळ्या ठिकाणावरून चोरी केलेल्या एकूण 27 मोटारसायकली जप्त केल्या असून एकूण 11,17,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीने मोटारसायकली जळगाव जिल्ह्यातील शिवरे, तरवाडे, आडगाव व धरणगाव येथील शेतकरी व कामगार लोकांना विक्री केल्याचे समोर आले. त्याबाबत नाशिक शहरातील एकूण 14 गुन्हे उघडकीस आलेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष नरुटे यांच्या पथकाने धडाकेबाज कारवाई केली. तसेच उर्वरित ताब्यात असलेल्या 17 मोटारसायकली अभिलेख पडताळणी सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे.
नाशिक शहरातून मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार जळगाव जिल्ह्यातून अटक करण्यात आलेला आहे. आरोपीकडनं एकूण 27 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. मोटरसायकल शोध पथक आणि जळगाव जिल्ह्यातील पारोळा पोलीस स्टेशनचे संयुक्त कामगिरी. सराईत गुन्हेगार किशोर संजय चौधरी, राहणार तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी नाशिक शहरातनं विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 27 गाड्या चोरी केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं एकूण 11,17,000 रुपये किमतीच्या 27 गाड्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय श्री पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Santosh Narute, PSI Mukteshwar Lad, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगजाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव आणि गणेश वडजे तसेच पारोळा पोलीस स्टेशनकडील SDPO Sunil Nandwalkar, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार आणि त्यांची टीम यांनी संयुक्तरित्या जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथे ही कारवाई करण्यात आलेली आहे.